Pimpri Chinchwad मध्ये वाहन तोडफोडीचं सत्र पुन्हा एकदा सुरू झालं आहे. pimpri chinchwad शहरातील पिंपळे गुरव भागामध्ये 13 ते 14 चारचाकी वाहनांची अज्ञात दोघांनी कोयत्याने वार करून तोडफोड केलेली आहे. आपण सध्या त्याच भागात आहोत आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की हे जी चारचाकी वाहनं आहेत त्यांना दोघांनी लक्ष्य करत ही वाहनांची तोडफोड केलेली आहे. खरं तर pimpri chinchwad शहर आणि तो वाहन तोडफोडीचं सत्र हे समीकरणच गेल्या कित्येक वर्षापासून आहे, परंतु हे जे सत्र आहे सध्या थांबलेलं होतं. मात्र आता पुन्हा एकदा अज्ञातांनी वाहनांची तोडफोड करण्यास सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की कोयत्याने ही तोडफोड करण्यात आलेली आहे आणि मयुरी नगरी भागातील अगदी रस्त्याच्या कडेला जी वाहने केलेली आहेत, उभी केलेली वाहनांना लक्ष्य करत ही तोडफोड करण्यात आलेली आहे. अगदी यामध्ये सर्वसामान्यांची जी वाहनं आहेत ती आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत काही नागरिक आहेत ज्यांच्या गाड्यांची तोडफोड केली आहे, त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. सर, काय सांगाल, खरं तर तुमची देखील एका एका वाहनांना लक्ष्य करण्यात आलेलं आहे, वाहन तोडफोड करण्यात आलेली आहे.
आज पहाटेच्या वेळेला ही घटना घडली. काही अज्ञातांनी काही हत्यार वगैरे, हत्यार सदृश काहीतरी वापरून काच फोडलेले आहेत. सलग उभे असलेल्या गाड्या फोडत फोडत गेलेत. माहीत नाही, आता पोलिसांनी तत्परता दाखवत घटनास्थळी दाखल झाले होते. फोनही आले नागरिकांना की तुमच्या गाडीचं असं नुकसान झालेलं आहे किंवा त्यांचे सगळ्यांचे नंबर वगैरे घेऊन त्यांनी पाहणी केली आणि मला वाटतं तपास ते पुढं करतील अशी अपेक्षा करूया आपण.
किती वाहनं फोडलेली आहेत काय?
13-14 वाहनाचं असं कळतंय, एक्झॅक्ट नंबर आता मला नाही सांगता येणार असं. पण हे
परंतु अशा पद्धतीनं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे, कारण रस्त्याच्या कडेला असलेल्या गाड्या कोयत्याने फोडल्या जातात, दहशत निर्माण होते.
याच्या नाही बोलता येणार याच्याबद्दल की हे दहशतीसाठी केलं आहे किंवा काय विनाकारण केलेलं आहे किंवा कशामुळे केलं आहे, त्याच्या मागचा जो हेतू आहे तो अजून तरी.
पोलिसांची गस्त वाढलेली पाहिजे, कारण पहाटेच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. कोयते घेऊन दोघं जण येतात आणि वाहनांना टार्गेट करत वाहनं फोडतात, त्यात तुमच्या देखील वाहनांचा समावेश आहे.
हो, माझ्याही वाहनाचं नुकसान झालेलं आहे. आता बघूयात इन्शुरन्स कंपनीकडं त्याच्याबद्दल पाहणीसाठी ॲप्लिकेशन केलेलं आहे. तर बघूयात त्यांच्याकडून काय.
परंतु पोलीस गस्त वाढली पाहिजे असं वाटतं का?
हो, नक्कीच याच्यामध्ये पोलिसांची पण मदत होईल आणि अशी घटना पुन्हा होऊ नये असे प्रयत्न व्हावेत असं म्हणणं आहे आमचं.
तर या सर्वसामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया आहेत आणि त्यामध्ये ज्यांचं वाहन फोडलेलं आहे त्या व्यक्तींनी पोलीस गस्त वाढवावी आणि अशा घटना घडू नयेत यासाठी देखील पोलिसांनी प्रयत्न करावा असं जे म्हणणं आहे ते नागरिकांचं आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, Pimpri Chinchwad, Pune.